नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पाहू शकताय की काल आपण एक बातमी केली, काही सामाजिक कार्यकर्ते यांनी टोल नाक्याच्या निदर्शनास आणून दिलता की ह्या खड्ड्यामुळे होणारे अपघात याचा प्रमाण वाढला आहे आणि भरपूर खड्डे मोहोळ सोलापूर या महामार्गावरती साईड पट्टीला पडलेले आहेत. त्याचाच आज एक भाग म्हणून आज टोल नाक्याने गांभीर्याने घेऊन येथे त्वरित लगेच दुसऱ्या दिवशी इथे काम चालू केलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की या ठिकाणी कामगार आहेत. या ठिकाणी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलने काल बातमी केल्यामुळे.
तर मित्रांनो, या सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 9 ते 10 फुटाचे खड्डे पडलेले होते. तर खड्डे ते बुजवले नसल्यामुळे आम्ही काल त्या खड्ड्याचं मोजमाप करून त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं. त्यामुळे रोड प्रशासनानं त्याची दखल घेऊन आज रोजी जे खड्डे बुजवत आहे, तरी येणाऱ्या काळात असे खड्डे पडू नये म्हणून रोडच्या प्रशासनानं काळजी घ्यावी. आणि या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेत आणि भविष्यात अशा खड्ड्यांमुळे अपघात होऊ शकतात, अनेक लोक जखमी झालेत, अनेक लोक मृत्युमुखी देखील पडू शकतात. त्यामुळे रोड प्रशासनानं या खड्डे पडू नये याची काळजी घ्यावी.